हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, प्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी चिकनची बिर्याणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन धुवून स्वच्छ पाण्याने घेतलेलं आहे, टोपमध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत मी, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि इथं खडे मसाले पण टाकलेले आहेत मी. सर्व काही छानपैकी मस्त टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि काळा मसाला पण थोडासा टाकलेला आहे मी आणि विकत्रीचा जो मसाला मिळतो काळा तो पण टाकलेला आहे आणि आलं लसणाची पण पेस्ट टाकलेली आहे इथं आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. आणि इथं कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे, पुदिना पण टाकायचं आहे. आणि छान असं आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी मी हे तयारी करत आहे. तर मी इथं मिरच्या पण मधून कट मारून थोडंसं टाकलेले आहेत, 4-5 मिरच्या टाकलेल्या आहेत मी. आणि टोमॅटो पण टाकायचं आहे. मॅरिनेट करताना टोमॅटो टाकलं म्हणजे छान चव लागते, छान मॅरिनेट होतं त्याच्याबरोबर ती, म्हणून मी टोमॅटो पण एक टाकलेला आहे. आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि दही पण टाकायचं आहे. मी इथं एक वाटी दही टाकते, छोटी एक वाटी टाकायचं आहे दही. दही छान असं म्हणजे ताजं फ्रेश दही असलं तर चांगलंच आहे, छान चव येते दह्याने पण. मस्त मॅरिनेट करायचं. आणि मी कांदा तळून ठेवलेला होता, तर त्याचं उरलेलं तेल मी टाकलेलं आहे. तेल टाकायचं म्हणजे कोरडी कोरडी बिर्याणी होत नाही आपली, छान ज्यूसी बिर्याणी होते. त्याच्यामुळं मग मी तेल पण टाकते, एक 4 ते 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे, छोटा चमचा. आणि चवीनुसार मीठ टाकून मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि हा फ्राय केलेला पण कांदा पण टाकून घेते, मस्त कुरकुरीत तळला गेलेला आहे कांदा, तो कांदा पण टाकून घेते. छान चव येते असा तळून कांदा मॅरिनेट करायला टाकतानाच आपण जर कांदा टाकला तर छान चव येते, म्हणूनसाठी मी टाकते कांदा. तर इथं मी 3 ते 4 तास चांगलं मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. आणि मी आता हे दुपारी टाकलं होतं, तर मी इथं संध्याकाळी घेते करायला बिर्याणी. तर इथं बासमती तांदूळ भिजायला घातलं होतं मी 1 तासभर. अर्धा किलोच तांदूळ घेतलेलं आहे मी, अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ घ्यायचं आहे. तर मी इथं गरम पाणी करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्याच्यानंतर काही खडे मसाले टाकलेले आहेत त्यात आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ नेहमीच्या भातापेक्षा जास्त वापरायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, तर मी जास्त मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं पुदिना पण टाकलेला आहे, कोथिंबीर पुदिना टाकून घ्यायचं आहे.
ह्याच्यामध्ये पाण्यात पण टाकल्यावर भाताची पण चव चांगली येते, म्हणूनसाठी मी त्यात पण काही खडे मसाले आणि पुदिना कोथिंबीर टाकून घेतलेले आणि छान मिक्स करून पण घेतलेले. ह्याचा कलर बघा पाण्याचा चेंज झालेला आहे. तर पाणी पांढरं होण्यासाठी आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये लिंबू पिळल्यामुळे पाण्याचा कलर आहे असा होतो. हे बघा कलर चेंज झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे त्यामध्ये. आणि तांदूळ भिजवून घेतलेलं जे आहे ते तांदूळ पण टाकलेलं आहे मी. हे पाणी उकळल्याच्या नंतरच आपल्याला भात टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर भात शिजेपर्यंत आपण इकडे काही मसाला करून घेऊया. तर पुदिना, कोथिंबीर, तीळ, आलं, लसूण आणि थोडंसं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया आपण आता. जास्त पण एकदम फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडंसं ओबडधोबडच राहू द्यायचं आहे, चांगली चव येते. हे बघा अशा पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे हे. आणि मधून मधून आपल्याला भात पण चेक करत राहायचं आहे, कारण जास्त पण तांदूळ शिजायला नाही पाहिजे. एक 90% आपला भात शिजला पाहिजे या पद्धतीनं. तर अजून काही भात शिजलेला नाही आहे, तोपर्यंत मी फ्रीजमधून हे बाहेर काढून घेतलेले चिकन. आणि इथं मी कुकरमध्ये तेल गरम केले, ते कांदा तळलेलंच मी तेल टाकलेले आहे कुकरमध्ये, त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत आणि हा मगाशी खोबऱ्याचं वाटण जे वाटून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आणि इथं कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर मी 3 कांदे घेतलेले होते आणि 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले होते आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत मी. मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो तळल्याच्या नंतर मी टोमॅटो पण टाकून घेते. टोमॅटोने छान चव येते म्हणून मी मग मॅरिनेट करताना पण टोमॅटो टाकलं होतं आणि आता पण टाकायचं आहे. जास्त टोमॅटो वापरले की चव चांगली लागते. तर इथं मी काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि बिर्याणीचा मसाला, मीठ हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आपलं सोलापूरचं काळा मसाला पण टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये, थोडासा चव येते चांगली म्हणून. तर इकडं भात शिजला आहे का नाही मध्ये चेक करायचं आहे आपल्याला. तर भात शिजलेला आहे चांगला. आता मी ह्याच्यातलं पाणी नितळून घेते, सगळं पूर्ण पाणी नितळून घेते ह्याच्यातलं. हे बघा चांगला शिजला आहे भात. भाताचे 2 तुकडे झाले की समजायचं भात चांगला 90% शिजलेला आहे आपला. तर मी हे मसाला चांगला फ्राय झालेला आहे, ते सगळं चिकन टाकून घेते मी मॅरिनेट केलेलं सर्व चिकन टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे ते पाणी, तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे.
तर ते मिक्स करून चांगलं झाकण ठेवायचं आहे आपल्याला लावून. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप पण टाकलेलं आहे. तुपामुळे चांगले चव येते म्हणूनसाठी मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आणि इथं 2 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या मी. चांगलं शिजलेलं आहे चिकन. 2 शिट्ट्यामध्ये बरोबर शिजतं चिकन. तर मी याच्यातली थोडीशी ग्रेव्ही काढून घेणार आहे, थोडासा रस्सा काढून घेणार आहे. तर चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर मी आता इथं लेयर लावून घेते. सुरुवातीला मी खाली तांदूळ टाकलेले आहे टोपामध्ये आणि कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेतलेला आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं तूप पण टाकायचं आहे याच्यावरती. कुठली पण सुरुवातीला कुठली पण लेयर लावली तरी चालते, चिकन पण टाकलं तरी चालेल खाली आणि नंतर भात पण टाकला तर चालते, पण मी शक्यतो भातच टाकते. आता इथं आपण चिकन पूर्ण टाकून घेतलेलं आहे, चिकनचं मसाला पूर्ण. परत आपण भाताची लेयर लावलेली आहे. परत आपल्याला तेच प्रोसेस करायची आहे. कोथिंबीर, पुदिना, कांदा, तूप पण टाकायचं. प्रत्येक वेळेस हे करायचं. भात जेव्हा आपण घेतो वाढून तेव्हा छान म्हणजे लेयर चांगली दिसते आणि चवही चांगली लागते. परत आपल्याला सगळं चिकन टाकून घ्यायचं आहे. इथं चिकनचं पूर्ण ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे इथं. तर आता मी परत भाताची शेवटची लेयर लावते. पूर्ण चिकनची एकदम मस्त झालेली होती बिर्याणी. चिकनची बिर्याणी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. माझ्या पद्धतीने जर केली तर तुम्हाला नक्की आवडेल. अशी करून बघा तुम्ही पण एकदा. आणि आता ही शेवटची लेयर आहे. तर इथं मी कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा मस्त टाकून घेतलेला आहे. तूप पण टाकून घेते मी इथं वरती. आणि आता इथं आपल्याला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, लोखंडाचा तापलेला आहे तवा. तर गॅस पूर्ण बारीक केलेला आहे मी. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं आपल्याला बारीक एकदम मंद आचेवरती 20-25 मिनिट ठेवायचं आहे. आणि वरती काहीतरी जड ठेवायचं आहे आपल्याला. जर कोळसा असेल तर एका वाटीमध्ये कोळसा पण ठेवा आणि वरून म्हणजे जळता कोळसा ठेवायचा आणि वरून तूप किंवा तेल टाकून झाकण पटकन ठेवून द्यायचं. जे छान चुलीवरची चव येते त्याला. पण माझ्याकडे काही कोळसा नव्हता म्हणूनसाठी मी तसंच केलेलं आहे. पण एकदम मस्त टेस्टी बिर्याणी झालेली होती. बघा किती छान एकदम सुट्टी सुट्टी बिर्याणी झालेली आहे. कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. कलर पण टाकू शकता तुम्ही, मी कलर वापरत नाही.
हे बघा किती सुंदर बिर्याणी मस्त दिसते. मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. एकदम छान बिर्याणी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.